आणि आमचं एक वैशिष्ट्य आहे वजीरचं.
A few moments later.
जिथं आम्ही जातो तिथं आमच्या कोण नादाला लागत नाही आणि आमचा गुलाल हा फिक्सच असतो.
गुलाल हा 100%
कोणी किती बी करू द्या आणि कुणी बी येऊ द्या, आम्ही एकटाच बास.
हा.
अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास. अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास.
राम राम मंडळी, तर आज लय गडबड झाली. आम्ही निघालो पळशीला, मैदान आहे म्हणजे बिनजोडचं, त्यासाठी जयाचा शिवा घेऊन आम्ही चाललो तिकडे पळशीला. आज एवढी गडबड चालली की जेवत जेवत व्हिडिओ बनवावा लागते, Bhayan trass. अक्षरशः कार्यकर्ते चौकात येऊन थांबलेत आणि मी अजून नाश्ता करतोय. आता नाश्ता करू आणि डायरेक्ट चौकात जाऊन कार्यकर्त्यांची गाठ घेऊ आणि त्यांना घेऊन पळशीला जाऊ. हे बघा, आज आमच्याकडे नाश्त्याला काय होतं, बटाट्याची भाजी, चपाती आणि इकडे दूध आहे. गाडी बिडी भरलेली, कार्यकर्ते छोटे मोठे टपावर बसलेत. इकडे प्रणय शेठ, इकडे हर्षद शेठ आहेत आणि गाडी बघा काय आर लॉक केले यांनी अगोदरच, वरनं येतानाच कार्यकर्ते लॉक करून आहे. पाटील, मग आज तुम्हाला नाही नेलं तर तुमचा काय मुद्दा आहे विषय?
काय नाही.
इकडे काय गेले
नाही पडतोय का?
बघू हात. सुपला शॉटे पाटलाने डायरेक्ट कुत्र्याचा मुका घेतलाय. कसा मग भेटला मुका?
नाही का?
करायला काय ना, पाटील बोलते सबको बोलते.
हा, कोल्हे कुत्र्यानं.
गणपती बाप्पाच्या मंदिरात आम्ही आलेलो आहे आता दर्शनासाठी इथे खिंडीत. हे बघा. गणपती बाप्पा. वातावरण तर दिवसेंदिवस इतकं भंगार होत चाललंय ना, काय सांगायचं. आत्ता ऊन तर गडीत पाऊस पडतोय, काय कळत. पावसानं तर लोक खाल्ले एकदम येतोय, म्हणजे असं बारीक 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 टिपका सगळं की भिजवूनच टाकतो. अहो फाटीवाले अशी जागा गावली पाहिजे, घरघरीत सावली.
घरघरी तर सावली पाहिजे आपल्याला, काय नसतं.
इथे एक दुसरं बसेल
दोन बस.
आता संघर्ष आम्ही चालू केला. रस्त्याच्या इकडे जागा बघितली तर रस्ता आहे पलीकडे आणि आम्ही इथं बसलो. आता कार्यकर्ते येतात, एका डोकून घेऊ आणि डायरेक्ट बांधू. कसं पळशीचं मैदान भरले, सगळं मुंबईवाले शेटच इकडे आले, काय कळलं नाही. आता कोणाकडे तरी धरायची, टाकायची, निघायचं. आता शिवा आला इथं बांधायला, सावली जागा आपण तिथं पकडलेली तिथं, आणि शिवाचे मागं मालक आहेत. हे गोट्या. आता मस्त मध्ये दोन्ही वासरा इकडे सावलीला बांधले. आता आता जाऊया आपण मैदानाचा आनंद लुटूया. तर जैन शेठ, तुम्ही आज पहिल्या बिनजोडचं मैदान खेळताय, काय वाटतं तुमच्या मनाला? हां, दोन शब्द बोलू शकता का तुम्ही?
नाही. थांबा, नंतर बोलतो 2 मिनिट.
आणि परत तुमची यात्रा पण जवळ आलेली आहे. 2 मिनटं आपल्याला टाईम नाही. बोला जैन शेठ, काय म्हणणं आहे तुमचं बिनजोडवर? पहिल्या बिनजोडवर तुम्ही काय
झाली नाही, ठरली नाही, ठरले बघू.
पण मनोगत काय तुम्ही म्हणजे जिंकाय अगोदर तुम्ही व्यक्त करू शकत नाही का मनोगत तुमचं?
तसं नाही करू शकत.
अहो शेठ, हार जीत प्रत्येकाकडे आहे. लक्षात ठेवा. दोन शब्द बोलणे तुम्ही पब्लिकसाठी हे.
मला कळलं की तुम्ही फक्त बैलाच्या ज्या दिवशी मैदान असेल त्या दिवशी धुवून चोळून त्याचं हे करताय.
नाही, रोज रोज.
बघा, कार्यकर्ता धुवून चोळून त्याला मैदाना दिवशीच फक्त आणतात, परत आणतच नाही. इकडे बघा पाऱ्यात आणि वासरापेक्षा मावळच आपलं पाऱ्यात आहे, ही बघा.
आपल्याकडे आणल्यापासून आणलं नाही ना आपल्याकडे.
हर्षद शेट, मग तुमचं काय म्हणणं आहे?
नाही.
बिनजोडवरती ह्या?
नाही का, फक्त गुलाल अंगावर पडावं एवढंच म्हणणं आहे आमचं.
आणि किती लाखाची धरलेली असं काय?
नाही, अजून शरीर ठरवायचे.
मग काय?
पुकरून शर्यत.
लाख पण उधळू.
पुकरून शरीर चार बादल्या खेळायचे.
चार बादल्या, एक बोकाड, हा एक लाखाडा, संपला विषय. सुशांत शेठ यांच्या पायऱ्यात पाळणार आहे आज जयंत शेठ यांचा वजीर. जयंत शेठ, कधी काय जुळती का नाही? जयंत शेठ, ओ शेठ, जुळती का नाही?
जुळ जुळ.
कधी?
एक 10 मिनिटं.
बघा, सकाळपासून 10 मिनिटं चालले. इकडे बघा, सुशांत शेठ गँग घेऊन चालले.
वंगाळे.
बैल दाखव. काय म्हणला?
हे क्षेत्रच वंगाळे.
वंगाळ नाही अहो, क्षेत्रात तुम्ही वंगाळ लागला असं झालं क्षेत्रवाल्यांना. चला, आता वासराची शर्यत ठरलेली आपली, धरली आपण, म्हणजे चला बघून येऊ बैल आणि वासरू. गर्दी एवढी झाली काय आता बोलायचं. कार्यकर्ते अगदी जोशातच आहेत आपले. चला, आता गोट्या शर्यत खेळायची. पण टांगा आपण वरून काढली, टांगा घरी तर इथे पिच्छा गेली, पण आपल्या संघात आपल्या दोन शर्यती करायच्या. चला, एक तर यात्रेच्या ह्यात आपलं गेलं चोरीला. आता ह्या वर्षी आम्हाला वाटतं दुसरं एक चोरलं पाहिजे, ती पण जाईल चोरीला. वाट्याची आता गाडी झोपाय चालली इकडे वजीर. आता गाडी झोपली इकडे बघा. जैन काय करतोय? जैनची लाईफ अशी चालायची, बंगरी संगरी.
आणि देवस कबुलाच्या वाढदिवसानिमित्त अख्खा सोनाने शिरवल सहित झाली एक बाबतीत 3000 बरोबर रक्कम एक हातात एक बैलांना लवकरात लवकर पाहिजे.
अरे काय लागतं, गोट्याची गाडी लागली नंबरात. तर आता गुलाल बिलाल केलाय. आता जरा थोड्याशा दोन चार गाड्या बघू अजून. आपली जवळजवळ सरळ दायकाव मायकाव चालले ती झालं की लगेच आता गाडी झोपून घेऊ आणि निघूया आपले. उन्हाचा ताव एवढा बेकार आहे की अक्षरशः डोकं भान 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 करते.
काय जोड आला, आला जोड.
आता आम्ही पेप्सी घेतली बल्लाड्डे. आता काय सुट्टी नाही. कशी पेप्सी तर इथं ऑनलाईन होते का बघू आणि मगच घेऊ. सोटक्या पबजी घेतली. कशी पेप्सी?
तासभर तरी सरळ का ते आता.
कसं वाटतंय फील पण नाही, कसं वाटतंय मग?
ना.
10 रुपयात नाही.
सरळ का?
तिथं अर्धी देऊ कुणाला तरी. यस, कसं वाटतं मग पेप्सी खातोय? नाद निराळा, सावकराळी दुराळा. अक्षरशः एक तास आम्ही ती पेप्सी खात होतो. एक तासाच्या प्रतीक्षेनंतर आमची पेप्सी संपली. आणि कसं वाटलं मग पेप्सी? लाभ घेतला?
नाद, पेप्सी नाद केला.
नाद म्हणजे पाक पोटात किडनी बिडनी सगळं गारावा करून टाकला. आज जी बिनजोडला गाडी पळणार आहे ती सुशांत शेठ यांच्या पायऱ्यात पळणारी गाडी आहे. काय म्हणणं आहे तुमचं आजच्या बिनजोडविषयी?
बिनजोड होणार.
हा.
बिनजोड होणार.
आजपर्यंत किती गाड्या टाकल्या?
बऱ्याचशा टाकले.
मोजताना येणाऱ्या गाड्या आहेत का?
नाही नाही.
आणि काय मग तुमच्या वासराचं नाव काय?
वजीर.
तिकडे छोटे मालक आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे?
आमचं काय म्हणणं?
काय बोल की दोन शब्द तर बोल.
म्हणणं म्हणजे प्रश्न विचारा की.
प्रश्न काय, तुम्हाला कसं वाटतं, तुम्ही पहिली बिनजोड खाताय?
बघू आता बिंदू झाल्यावर मस्त वाटतं, असं काय विषय नाही. वजीरचा पायरा आहे आज.
घरचाच बैल आहे.
घरचाच बैल आहे, सगळं घरचंच आहे. ड्रायव्हर घरचा आहे, बैल घरचा आहे, सोडणारी घरची, सगळं घरचं आहे.
आनंद गगनात मावू नका.
हो, आणि ते आता पहिलवान गणेश बाबर आमच्या पाठीमागे इथं आम्ही भेटत नाही कोणाला.
जोपर्यंत
गणेश बाबरांचा मुद्दा. गणेश बाबर, तुमचं काय म्हणणं आहे?
तुमचं
होय गणेश शेठ, गणेश शेठ बोला, तुमचं काय म्हणणं आहे?
खाल्लंय खाल्लंय देशी तुपावरला भुका लागले होते, त्यानं माझ्या फोनवरून फोन लावलेला.
गणेश शेठ जास्त बुसतात जरा बोलताना. त्यांचं आता कसं आहे चाललंय मॅनेजमेंट, त्यामुळे थोडंसं आधार घेऊन बोलावं लागते.
बरं, जेवतो.
अहो आता मस्त म्हणजे आम्ही दोन दोन घास खाल्ल्यात. गणेश म्हणला दोन दोन घास खा आणि एक एक बाटली पाणी प्या, पोटच भरलं म्हणून पोट भरले. आज चालू आहे जरा बसायला थोडंसं, कार्यकर्त्यांच्या मुलं घेतली, थोडा टाइमपास केला.
झालंय 2 मिनिट.
आता जाऊन बसूया जरा, थोडंसं आराम करूया. आता शिवाजी आपलं शर्यत आहे, बिनजोड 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 बिनजोड.
बघा पुन्हा माईकवर राहायला लक्ष द्या.
पाहुणा कुठलं गाव? काय करता बिनजोडमध्ये? इकडे कसं काय?
बैलगाडा शर्यतीसाठी.
होय, कोणाचा तुम्ही? जयांचा पाहुणा होय? जयाचा पाहुणा कोण लागतो माहिती का नाही तुला? नाते
नाही माहित.
आणि
त्याचं मोठं मोडलंय बरं का.
हुशार पंचकडे गाड्या सोडू नका, थांबा जरा. या ठिकाणी आमचे सहकारी मित्र
नको तोड म्हणजे बैल काढू दे बाहेर.
श्याम आमचेकर कोरोली सातारा आणि शाहरुख इनामदार निगडीकर या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांच्या या ठिकाणी सहर्ष असं स्वागत.
आपली जे आपलीच ना का ना?
हिरवा गाड्यावर आपल्याकडे वेळ नाही, सहकार्य करा, घ्या गती घ्या. बघा पुन्हा माहित समोर गाड्या सुटल्या. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. जिगर पाच बल त्याच्यावरती बसणारा मर्दानी जॉकी आहे. ड्रायव्हरची कमाल आहे. बघा कसं धुरलं उडतोय मैदानाच्या आतमध्ये. बैला बैलामध्ये लढत आहे, लढत आहे, लढत. बोलत प्रसन्न गणेश अप्पू किकवी आकवा चिखली हे गुलाबाचे मानकरी झाले आहेत. यांचं अभिनंदन आहे पुन्हा एकदा.
तर आता आपली गाडी विजयी झालेली आहे. तर वजीर बैलाचे मालक त्यांची मुलाखत सांगणार आहेत गाडी विजयी झाल्याबद्दल. बोला, काय म्हणणं आहे तुमचं तुमची गाडी विजय झाल्याबद्दल?
सगळी आनंदी आहेत आमचे.
काय उत्साह काय नक्की?
पहिलाच गुलाल, पहिलाच वासरू पहिल्यांदाच मैदानात काढलं, पहिलाच गुलाल, शिवाचा पहिलाच गुलाल करून दिला वजीरनं.
उत्साह काय म्हणजे अजून?
जल्लोष आहे.
गावात बिवात काय?
गावात गेल्यानंतर ना हलगी वगैरे सगळं काय.
डीजे बीजेचं काय काय V series?
बघूया अजून डीजे बंदी आहे, पण हलगी 100% आहे गावात.
बरं चालतंय. मालक, तुमचा काय उत्साह आहे?
काय नाही, ओके एकदम.
कसं वाटतं म्हणजे तुम्हाला मनापासून कसं वाटतं?
सुशांत शेटनं साथ दिली आपल्याला, त्यामुळे आपला कार्यक्रम खटाखट झालेला आहे.
कसा तुमचा आजचा पायरा ठरला?
आजचा पायरा सुशांत शेटनं साथ केला. घरचीच बैल, घरचीच गाडी, सगळं घरचं.
आणि गुलाल घेतल्याबद्दल कसं वाटतंय?
आता तर तुम्हाला चेहऱ्यावर दिसतच असेल.
ती तर झालंच, पण कसं वाटतंय ती सांगावं ना. काय म्हणजे फिलिंग काय तुमच्या मनात?
संध्याकाळी या तुम्ही पण.
येणार की.
हलगीच आहे.
आम्ही कुठं जाते सोडून?
मिरवणूक.
हे नको, बैल नाही म्हणा.
आणि आमचं एक वैशिष्ट्य आहे वजीरचं की जिथं आम्ही जातो तिथं आमच्या कोण नादाला लागत नाही आणि आमचा गुलाल फिक्सच असतो.
गुलाल हा 100%.
कोणी किती बी करू द्या आणि कुणी बी येऊ द्या, आम्ही एकटाच बास.
हा.
तर चला, आता गुलाल झालाय आपला आणि आता आपण जाऊया घराकडे. गाड्या बिड्या भरू, थोडंसं बॅनर बनवा टाकलाय. गुलाल फोटो काढू वजीरचं आणि शिवाचं आणि बॅनरवर टाकू.
गणेशला खाऊ द्या, खाऊ द्या. डाएट कमी हो, डाएट वर येतो.
अरे मला चिरमिरे येतात बाबा.
तर आता शरीर बिरीर झालं, आता भेळ, आता भेळ आली इकडे बघा आपली. भेळवर जरा ताव मारू मस्त मध्ये खतरनाक आणि निघू. तर अशा रीतीने आमचं मैदान झालेलं आहे आणि पेटपूजा पण झाली. आता आम्ही निघालो घराच्या दिशेने. तुफान गाडीतली हवा कमी जरा, गाडीत जरा फाट्यावर गेला हवा भरूया आणि मार्गस्थ होऊया आपल्या घराकडे. त्याच्या अगोदर जायच्या अगोदर आपली व्हिडिओ पण एंड करून टाकूया. तर आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ लाईक करत चला आणि तुमच्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. चला, धन्यवाद.